समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज पेडगाव रस्त्यावर बांधण्यात येणाऱ्या शनी मंदिरामुळे वडूज परिसराच्या वैभवात भर पडेल असे मत मंदिराच्या भूमिपूजन प्रसंगी नगराध्यक्षा सौ मनीषा काळे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी भाजप शहराध्यक्ष प्रदीप शेटे, उद्योजक रवींद्र शेठ काळे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, व्यासदेव पवार, अविनाश फडतरे, ज्योती मंगरुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. येथील व्यापारी राहुल मंगरुळे यांच्या संकल्पनेतून दिवंगत वडील सुखदेव मंगरुळे यांच्या स्मरणार्थ या मंदिराचे बांधकाम करण्यात येणार आहे. सौ काळे म्हणाल्या, वडूज परिसरात बांधण्यात येणारे हे दुसरे भव्य शनी मंदिर आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याने आत्मिक समाधान मिळाले. मंदिर बांधकामासाठी मंगरुळे परिवार गेली अनेक वर्ष धडपडत आहे. योगायोगाने आता त्यांना रस्त्यानजीक चांगली प्रशस्त जागा उपलब्ध झाली. धाकधुकीच्या काळात मनुष्याला शांततेची गरज आहे. या उपक्रमामुळे शनी महाराजांची चांगली कृपादृष्टी लोकांच्यावर होईल. राहुल मंगरुळे म्हणाले, दिवंगत वडिलांच्या स्मरणार्थ शनी मंदिराचे बांधकाम करणे हे आपले अनेक वर्षांचं स्वप्न होते. बांधकाम व्यावसायिक सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ देशमाने आणि ओम साई पार्कच्या सर्व सहकाऱ्यांनी जागेची उपलब्धता करून दिल्याने मंदिराचा संकल्प पूर्णत्वास जाणार आहे. या कामी नगराध्यक्ष तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावे. दरम्यान शिवसेनेचे तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, धनंजय काळे, ओम मंगरुळे, नितीन गांधी, राहुल मंगरुळे, जय मंगरुळे, हरिदास देशमाने, सुनील मोहोळकर, प्रमोद महाजन, ज्योती मंगरुळे, श्री चिंचकर, दत्ता येवले आदींनी भूमिपूजन समारंभास उपस्थिती दर्शवली.
वडील आमचे लहानपणी मी 18 वर्षाचा असताना एक्सपायर झाले. त्यांच्या नावाने एक शनी मंदिर बांधावे ही माझी इच्छा होती. गेली 25 वर्ष मी त्या ह्याचा प्रयत्न करत होतो, तो आज यशस्वी झाला. होईल, काही कालावधीतच ते तयार होईल.
खरोखर माझ्यासाठी शनी मंदिर मुंबई असा शनी मंदिराचं पण आहे, तर आता उद्घाटन करणार, आपल्या भव्य दिव्य मंदिर उभा येणार, तर तुम्ही या. ठीक आहे म्हटलं, आलो. पण इथं येऊन खूप खरोखरच खूप प्रसन्न वाटलं. आपल्या वडूजमधलं मला वाटतं हे दुसरं मंदिर असेल, कारण मंदिर वाकेश्वर रोडला आहे, पण ते छोटंसं आहे. आता इथं जे आहे भव्य दिव्य मंदिर होणार आहे, मग साहेबांनी आता त्यांच्या किंवा आमचं काय दिवस किंवा स्वप्न किंवा काही इच्छा त्या पूर्ण झाल्या. त्याच्या ह्यानी ते शनी मंदिर बांधण्याचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून ठरवलं की आपण शनी मंदिर बऱ्याच ठिकाणी जागा बघितल्या, परंतु त्यांना योग्य जागाच भेटत नव्हती. त्यांना असं रस्त्याच्या कडेला जिथे सगळे भाविक व्यवस्थितपणे ये जा करू शकतील अशा ठिकाणी त्यांना मंदिराची जागा पाहिजे होती. आणि योगायोगाने त्यांना इथं जागा मिळाली. त्याचा भूमिपूजन समारंभ झाला. त्या समारंभात मला त्याबद्दल त्याचं मी मनापासून धन्यवाद देते.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.